Amravati हिंसाचार प्रकरणी अमरावती शहरामध्ये मागील चार दिवसापासून संचारबंदी लागू आहे. संचारबंदी दरम्यान सामान्य नागरिकांना रस्त्यावर विनाकारण फिरण्यासाठी मज्जाव करण्यात आला आहे. त्याचबरोबर अमरावती शहरातील आणि जिल्ह्यातील बसेस बंद असल्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होऊन राहिलेल्या आहे. शनिवारपासून संचारबंदीला अमरावती शहरामध्ये लागू करण्यात आलेले आहे. मात्र सोमवारी या संचारबंदीचा परिणाम शासकीय आणि निमशासकीय कार्यालयावर झालेला आहे. सोमवारी सर्व शासकीय कार्यालय सुरू होतील ही आशा होती, मात्र शहरातील शासकीय कार्यालयासह निमशासकीय कार्यालय, खाजगी कार्यालय देखील मंगळवारी बंद दिसून आली. यामध्ये महानगरपालिका देखील बंद होती. आर्थिक कामे करण्यासाठी नागरिक जेव्हा बँकेमध्ये आले असताना शहरातील सर्व बँका या बंद दिसून आल्या. त्याचबरोबर जिल्हा परिषदेतील काही निवडक विभागच यावेळी सुरू होते. इंटरनेट सेवा मागील चार दिवसापासून बंद असल्यामुळे शासकीय कामकाज पूर्णपणे ठप्प दिसून आले. जिल्हाधिकारी कार्यालयाचे मुख्य प्रवेशद्वार हे देखील मंगळवारी बंद दिसून आले. संचारबंदी दरम्यान जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांना दोन तासाची शिथिलता देण्यात आली होती. शासकीय कार्यालयामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ये जा करण्यासाठी वाहतुकीची सुविधा उपलब्ध नाही आणि त्यातच इंटरनेट सुविधा देखील बंद झाली आहे. त्यामुळे शासकीय कार्यालयावर संचारबंदीचा मोठा परिणाम दिसून आला. संचारबंदीच्या काळामध्ये शासकीय, निमशासकीय कार्यालय, खाजगी कार्यालय त्यासोबतच बँका यावेळी बंद दिसून आल्या. Bureau report, Vidarbha news, Amravati.